सांगोला तालुका मानेगाव गावामध्ये इथं एक खूप छान प्रोजेक्ट त्यांनी राबवले आहे. पूर्ण गावकरी टीम, सरपंच आणि एक्सपर्ट्स इथं आहे. खास करून हे गावामध्ये मी बघितले, इथं बायोगॅस प्लांट बसवले आहे. असं 60 बायोगॅस प्लांट टोटल बसवले आहे. ह्याचं टेक्नॉलॉजी अभिमन्यू आणि त्यांचं टीम Baramati बायोगॅस सोल्युशन्स त्यांनी दिलेले आहे आणि इथं SBI mutual fund त्यांच्या मार्फत CYDA हे एक संस्था त्यांचा पूर्ण टीम इथं टेक्निकल सपोर्ट दिलेले आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना खूप लाभ होते. हे शेगडी बायोगॅस प्लांटमध्ये तुम्ही स्लरी, तुम्ही जे तुमचं वेस्ट आहे, गायचं वेस्ट, शेण वगैरे तिथं टाकल्यानंतर तुम्हाला 10 ते 12 लोकांचं बायोगॅस निघते दररोज. तुम्ही त्यांनी डायरेक्टली शेगडीच्या ठिकाणी ते कनेक्ट केलेले आहे. तिथून स्लरी निघते. स्लरीनी त्यांनी सेंद्रिय शेती केलेली आहे. फक्त यांनी 2 गाईड ठेवून हे पूर्ण सिस्टम उभे केलेले आहे. तिथं त्यांनी CYDA त्यांचं टेक्निकल टीम तिथं ऑर्गॅनिक बेड्स तयार केलेले, गांडूळ खत तयार होतात आणि पूर्ण याच्या माध्यमातून त्यांनी ऑर्गॅनिक शेती 5 एकरचं इथं केलेलं आहे. आणि हेच मॉडेल I think बाकी सगळं गावकऱ्यांना मोटिवेशन घेऊन हे मॉडेल गाव तयार करायला पाहिजे. धन्यवाद.